नमस्कार, मी जुई. आज आपण बघणार आहोत रव्या बेसनाचे पारंपरिक पाकातले असे लाडू. बरेच जणांना पाकातले हे जमत नाही, तेव्हा मऊसूत आणि न बिघडता आणि अचूक प्रमाणासह मी तुम्हाला देते आहे. प्रमाण म्हणजे असं काही मोजलेलं माप नाही, पण फर्स्ट क्लास जमतील, चुकणार नाहीत अजिबात याची गॅरंटी. तर बघूया रव्या बेसनाचे हे पाकातले लाडू. तुम्ही बघता आहात जुईज किचन अँड हॅक्स. चलो बनाएंगे. तर मग आपण सुरुवातीला साहित्य काय मी घेतलेलं आहे ते बघूया. तर हे साहित्य माझ्याकडे काही वाट्या बिट्या असे मापं नाही आहेत, कप्स वगैरे. सो एक एवढी बुटली अशी ह्या बुटलीने मी साखरेचं माप घेणे घेतलेलं आहे. साखर एवढ्या भरून मी ओतून घेतलेली आहे. आणि हे बघा तुम्ही, आधी मी साखर ओतली आहे त्याच्यामध्ये, त्याचा आपण पाक करणार आहोत. तर ह्या भांड्याने मी एवढं भरून घेतलेलं होतं हे साखर. आणि हा आता मी रवा घेते आहे. हे बघा तुम्ही साखर बघू शकताय, याचा आपण पाक कर करू आणि नंतर मी तुम्हाला पाक करून दाखवते. सो या बुटलीमध्ये हा रवा घेतलेला आहे आणि ही वरची जी शीख दिसते आहे ना तुम्हाला, त्या रव्याच्या वरची तेवढं आपण बेसन घेणार आहोत. याच्यात कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. हे थोडंसं दूध मी मळी काढायसाठी ठेवलेलं आहे. हे काजू आणि किसमिस घेतलेले आहेत, हे कमी जास्त घेतले चालू शकतं. आणि हे तूप घेतलेलं आहे, तर तूप माझं घरचं आहे, सो नो प्रॉब्लेम. तर चला आपण आता बनवायला सुरुवात करूया. आता या कढईतली मी साखर घेतलेली आहे, हे बघा ही अशी एवढी, आणि याच्यात आपण पाणी टाकूया. तर पाणी केवढं, म्हणजे साखर ओली करायची, ओली बस बस ही अशी. त्याच्यात पाण्याचं प्रमाण विमाण काही नसतं, फक्त साखर ओली करायची जरा सरसरीची. हे बघा, आणि आता आपण हिला गॅसवर ठेवून देऊया. गॅसवर ठेवलंय मी, जरा ढवळायला लागूया याला फर्स्ट क्लास असं नीट थोडंसं ढवळायचं. आणि ही साखर विरघळेपर्यंत आपण वाट बघणार आहोत. तोवर मी दुसऱ्या गॅसवरती हे बघा, हे असं मी आपण याच्यात मळी काढायसाठी मी पेला एक फुलपात्र घेतलं आहे आणि त्याच्यावरती अशी गाळणी ठेवून घेतलेली आहे एक. आता दुसऱ्या गॅसवरती कढईमध्ये तो जो आपण रवा घेतलेला होता तो मी काढून घेतला आहे आणि त्याच्यावर तूप टाकते आहे. तुपामध्ये रवा नाही टाकलेला आहे मी. हे बघा, आता हे आपण ढवळू याला, थोडंसं आणखीन तूप टाकूया. हां झालं हे बस. आता याला खूप काही अशी आंघोळ नाही घालायची आहे तुपाने, जस्ट हा तुपाचा सरसरीतपणा आला पाहिजे त्याला. आणि हा रवा जसा जसा भाजला जाईल तसा तसा हा तूप बाजूला सोडेल. सो हे मंद आचेवर आता आपण भाजत ठेवणार आहोत. आता हे पाक इकडे बघा, हा विरघळत आलेला आहे, तरी अजून साखर आहे याच्यामध्ये, थोडी खडलम खडलम लागते आहे खाली. थोडंसं पाणी टाकूया कारण साखरेचा साईज जरा जाडसर होता, विरघळायला वेळ लागते थोडा साखर. सो थोडीशी एक एखाद उकळीची गरज आहे याला.
हे असं नीट ढवळत राहायचं आहे. साखर पण खाली चिपकू शकते, कढई जाडबुडाची आहे पण तरी पण काळजी घ्यायचीच आहे त्याला, नाही तर खाली कॅरमलाइज होईल आणि रंग खराब होतो मग लाडूचा. हे बघा, याला एक छानशी उकळी आली की असं समजायचं की पाक म्हणजे साखर विरघळलेली आहे. आता हा मातकटपणा जो दिसतोय ना तो जाईल. हे बघा, तोपर्यंत आपण त्याला उकळी येईपर्यंत इथे बेसन हे रवा आपण हा चांगल्यापैकी ढवळत ठेवूया. याला रव्यालाही कंटिन्यू तुम्हाला ढवळावं लागेल. आणि हे असं पांढरट दिसतोय ना रवा आता, म्हणजे तूप आणि रवा असं हे पांढरट दिसतं आहे, तर याचा एक सॉलिड असा अबोली कलर येईपर्यंत छानसा असा गुलबट, म्हणजे अबोली म्हणजे गुलबट कलर येईपर्यंत याला ढवळत राहायचं आहे. आणि ढवळत एवढ्यासाठी राहायचं आहे की कुठे जळून बिळून जायला नको, खाली लागायला नको, की हा बॉर्डरला तो ब्राउनिश व्हायला नको. हे बघा, हे असे बुडबुडी येऊन फर्स्ट क्लास याला उकळी आली की समजायचं साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण हे दूध याच्यात टाकून घेऊया. हां, आता बघा तुम्ही गंमत, एक काही सेकंदाचीच गोष्ट आहे. हे बघा, बघा हे ही जी याच्यातलं प्रोटीन आहे ना दुधातलं, हे सगळी घाण घेऊन वर येतं. मग जितकी जास्त साखरेमध्ये घाण असेल तितकी तुम्हाला मळी मळलेली दिसणार. सो हे काढून घ्यायचं असं. बघा, हे असं अगदी सेकंदाचीच गोष्ट असते, याला काही वेळ लागत नाही, खूप काही नाही. गॅस मोठाच ठेवायचा आहे, फुल स्पीड ठेवायचा आहे गॅस, फुल फ्लेम. आणि ही अशी पळी पळीनी पळी पळीनी सगळी मळी काढून घ्यायची आहे. आणि गाळणं एवढ्यासाठी घ्यायचं आहे की पाक खाली साचतो, मग उर्वरित पाक जो असतो ना तो खाली साचतो, मग तो परत टाकून द्यायचा आहे. तो मी नंतर टाकून देईन वापस या पाकामध्ये. आता हे जस्ट झालं, आता एवढंच हा पाक बंद करायचा गॅस त्याच्या खालचा. खूप काही पाक उकळत बसायचा नाही, त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. आता हे बेसन असं नीटसं भाजून घेत चालायचं आहे. हे सतत असं ढवळलं गेलं पाहिजे. आणि आता याचा रंग थोडासा थोडासा गुलबट व्हायला लागलेला आहे आणि छानसा सुगंधही सुटलेला आहे. सो आता आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकूया. मी घेतलं होतं हे बघा, काजू किसमिस मी धुतली आहे बरं का. आता तुम्ही काजू किसमिस तर का किसमिसवर चक्क सल्फरची सल्फरची धुरी देतात, गंधकाची धुरी, त्याला किडण्यापासून आणि लवकर वाढावी म्हणून याच्यासाठी. आणि काजूसुद्धा त्याच्यात ऑइल बिल असतं तर ते चिपकतं त्याला, खूप साऱ्या जणांचे फोडण्या बिडण्याचे हात बीत लागलेले असतात त्याला. सो दोन्ही वस्तू धुवून घ्यायच्या आहेत आणि मगच घालायच्या आहेत. हे बघा, याचा रंग मस्त पालटला आणि याच्यात आपण बेसन घालून घेतलेलं आहे. आता बघा कसा मस्त छानसा रंग आलेला आहे. आता हा आणखीन थोड्या वेळ आपण परतत ठेवूया. बघा होत आलाय. हा झटपट करण्याचा विषय नाही, थोडंसं फुरसतीतच करावं लागतं आपल्याला हे, पण तरी लवकर होतं. एकदा का प्रॅक्टिस झाली ना तुम्हाला की अजिबात. आता ह्याचा रंग परफेक्ट झालेला आहे आणि मी गॅस आता बंद करणार आहे. हे बघा खाली काढून घेतलाय, ही कढई खाली काढली आहे मी. आणि हे थोडंसं थोडंसं याचं टेम्परेचर थोडं किंचित डाऊन होऊ द्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं, एक दोन मिनटं, दोन ते पाच मिनटं. हां, आता हे ओतूया याच्यामध्ये. हे बघा कसं फसफसलं आहे ते त्यात ते पाकामध्ये सोडल्याबरोबर. आपण हे सगळं पाकामध्ये सोडलं आहे, तरी पाक बऱ्याच वेळचा डाऊन आलेला आहे टेम्परेचरला. आता काय आहे की मी तुम्हाला पाक जास्त शिजवू नका म्हणून सांगितलं होतं, ते यासाठी की याचं भयंकर टेम्परेचर असतं, आपण ते काही खूप थंड करत नाही आहे. तुम्ही बघू शकताय की मी जस्ट थोडंसं खाली ठेवलं, काही सेकंद, एक पंधरा ते वीस सेकंद खाली ठेवलं. आता याच्यामध्ये काजू किसमिस टाकून देऊया. त्यामुळे त्या हीटवर जे पाकातली जी जास्तीचं पाणी आहे किंवा मॉइश्चर आहे ते खेचून घेतलं जातं. शिवाय याच्यामध्ये बेसन आहे. आता मी ह्याच्या खाली फ्लेम लावली आहे, म्हणजे हीट केली आहे ऑन. सो हे थोडंसं, आणि ते चेक कसं करायचं ते दोन तीन थेंब दोन तीन थेंब एका ताटलीच्या मागे टाकून टाकून आपण वळून पाहायचं आहे. तर आता हे आपण रव्यामध्ये आणि बेसना रवा आणि बेसन याच्यातलं एक्सेसिव्ह जे वॉटर आहे, पाणी जे आहे ते ॲब्सॉर्ब करेल हे शिजवण्यामुळे. आणि काही ठिकाणी पक जास्त पक्का पाक करून आणि रवा टाकून आणि ताबडतोब ते टाकून आणि बांधायला घेतात, कारण रवा जास्त पक्का केला म्हणजे मग तुम्हाला ताबडतोब ते टाईट होतं आणि ताबडतोब टाईट झालं की ते बांधायला. पण मग काय होतं त्या प्रोसेसमध्ये की बांधे बांधेपर्यंत लाडू खूप भयंकर प्रमाणावरती घट्ट होऊन जातात आणि मग त्याच्यावर दुधाचे शिपके मार वगैरे वगैरे. तसं हे प्रकार टाळण्यासाठी आपण खूप आधीच पाक शिजवलेला नाही आहे. हे मी त्यातली ट्रिक सांगून ठेवते की मी पाक उकळ उकळ का उकळला नाही. बघा एका वाटीमध्ये व वाटीच्या पाठीमागे थोडीसं चिकट होती गोळी, आता ही परफेक्ट आहे, पटकन वळते आहे. बघा झाला की नाही लाडू बनला आहे. याचा अर्थ आता आपण डन झालो आहोत. आता हे काढून ठेवायचं आहे आणि थोड्याशा पाच ते दहा मिनिटांनी याच्यावर आपण विलायची टाकतो आहे. शिजताना वगैरे किंवा प्रोसेसमध्ये विलायची टाकायची नाही. साधारण सुगंधी द्र हे द्रव्य जे असतात म्हणजे आपण सुगंधी टेस्टर्स जे असतात ना ते टेम्परेचर थोडंसं डाऊन झाल्यावरती काढावी. अगदी खीर असो नाही तर आणखीन गुलाबजाम असो वगैरे जे काही आपले गो गोड पदार्थ आहेत एक्सेप्ट बिर्याणी वगैरे, तर ते गोड पदार्थांना सगळ्यात शेवटी आणि थोडंसं टेम्परेचर डाऊन झाल्यानंतर विलायची वगैरे टाकायची आहे. बघा हे आता बांधे बांधे इतकं टेम्परेचर डाऊन होईपर्यंत कसं मस्त पुरणासारखं सॉफ्ट झालेलं आहे. आणि मी हा आता लाडू तुम्हाला बांधून दाखवणार आहे एक. नाही, थोडासा अजूनसुद्धा आता मी मिळवून घेते आहे नीट ढवळून. आणि कारण काय आहे की बॉर्डरजवळ जास्त घट्ट राहतं, बॉर्डर ही डायरेक्ट एक्सपोजला येते ह्याच्या मेटलच्या, सो तिथलं टेम्परेचर डा जास्त डाऊन होतं आणि मधलं टेम्परेचर कमी हे राहतं, जास्त राहतं. हे बघा वळायला लागले आहेत छान मस्त असे. तर मला एका हातानेच बांधण्याची सवय असल्यामुळे दुसरा हात मी काही भरवत नसते, पटापट एकाच हाताने. बघा तुम्ही बघू शकता की किती टाईट झालं आहे. याचा अर्थ जर मी पाक पक्का केला असता ना तर आता मला दुधाचे शिपके याच्यावरती मारावे लागले असते. सो ते प्रकार टाळण्यासाठी पाक खूप पक्का नाही आहे करायचा आपण. मी जेवढी प्रोसिजर तुम्हाला दाखवली होती बस तेवढीच, की मळी काढल्या काढल्या तुम्ही जस्ट एक उकळी आणून त्याला गॅस बंद करायचा आहे. आता लाडू होत आले आहे माझे. सो अक्षरशः सुंदर मऊ आणि खुसखुशीत झालेत, सुंदर झालेत. सो पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज आणि लाडू मी तुम्हाला दाखवायला आणीन. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नमस्कार.